माझं नाव सुभाष नरसिंह लोहर, गंगापूर बुद्रुक. रस्त्याची हेळसण झालेली आहे.
ओके, आता हे जे पाठीमागे दिसतं हेच काम चालू आहे ना?
हो.
ओके.
आणि ही योजना पंतप्रधान सडक योजना 6 कोटी 40 लाख कानसे ते आपटी या परिसरामध्ये आहे. अमोल कोल्हेंच्या याच्यातून किंवा इतर जे पूर्वीचे खासदार होते यांनी सगळ्यांनी सहकार्य करून ही योजना राबवली. ही योजना राबवली योग्य केलेली आहे, पण त्याचा उपयोग होत नाही. आणि अशा स्कीम जर परत रिटर्न गेल्या तर 20-20 वर्ष गावाला रस्ते मिळणार नाहीत.
चाललाय PMJSY स्कीममधून या रस्त्याचं काम जे आपणाला पाठीमागील 6 महिन्यापूर्वी व्हायला पाहिजे होतं, दिवाळीपूर्वी याची सुरुवात झालेली आहे, उद्घाटन झालेली आहे. त्याच्यानंतर जवळजवळ 6 महिने यांनी काम संथगतीनं थोडं थोडं चालू ठेवलं होतं आणि मुरुम जो माती मिश्रित आहे त्यांना आम्ही पहिलं सांगितलं होतं की तुम्ही टाकू नका. त्यांनी जबरदस्तीनं ते म्हणले आम्हाला डिपार्टमेंटनी सांगितलेले का तुम्ही काय त्यांची अडचण नाही, तरी हा रस्ता जो चाललेला आहे निकृष्ट पद्धतीचा चाललेला आहे. यामुळं आमची दळणवळण आपटी ते गंगापूर फाटा याजवळील रस्ता संथगतीने होतो किंवा त्याच्या शाळकरी मुले जवळजवळ 250 मुले शाळेला येतात, तरी मुलांचं सायकल चालवणं पण हे अवघड चाललेलं आहे आणि रस्त्याचं एकदम निकृष्ट पद्धतीचं आहे. आणि आता पण काम चाललेलं आहे. पावसामध्ये पाठीमागे मोरी वाहून गेली होती.
नमस्ते, मी संदीप येवले, उपसरपंच, गंगापूर बुद्रुक. या ठिकाणी कांशावरनं गाडेकरवाडीपर्यंत साधारणतः 8 किलोमीटर असणारा रस्ता पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधून मंजूर झालेला असून 6.5 कोटी या रस्त्यावरती खर्च होणार आहे आणि 6.5 कोटी या रस्त्यावरती अंदाजे खर्च होणार आहे. तर काम चालू असताना वारंवार प्रशासनाला, ठेकेदाराला सांगितलं असून सुद्धाही या ठिकाणी या रस्त्यामध्ये माती मिश्रित मुरुम टाकल्यामुळे संपूर्ण चिखल झालेला आहे. जागजागी खड्डे पडलेले आहेत, तळे गेलेले आहेत. जुन्या पुन्हा त्यांचे जे मोऱ्या आहेत, मोऱ्यासुद्धा तुटलेल्या आहेत. ते वारंवार आपण या ठिकाणी त्यांना प्रशासनाला सांगून अधिकाऱ्यांनाही या ते कल्पना दिलेल्या आहेत. लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात, मोबाईलद्वारे सुद्धा या ठिकाणी आम्ही सूचना मांडल्या आहेत. तरी पण या ठिकाणी ठेकेदार असेल किंवा अधिकारी असतील, या ठिकाणी जातीने लक्ष घालावं.
ठेकेदार कोण आहे म्हटले तुम्ही?
या ठिकाणी या जयमल्हार एंटरप्राइजेस शिक्रापूर या नावाने एजन्सीला हे काम मिळालेलं आहे आणि या ठिकाणी सब ठेकेदार म्हणून काम करतायत. त्यांना या ठिकाणी आम्ही हे केलं. उडाउडीची उत्तरं अरेरावी या ग्रामस्थांना, ग्रामपंचायतच्या सदस्य असतील, सरपंच असेल, उपसरपंच असेल, सर्वांना या ठिकाणी करत आहेत. आणि प्रशासन याच्यावरती सब ठेकेदार या ठिकाणी सतीश खालकर, गणेश इंदोरे हे या ठिकाणी हे सब ठेकेदार म्हणून काम पाहत आहे.
सब ठेकेदार कोण आहे? आता हे जे काम चाललंय हेच काम पाठीमागे तुम्ही बोलताय ना?
हो, येस.
जरा दाखवा जरा.
हे जे काम चालू आहे,
हा, मग हे वाहून गेलं म्हणताय का मग?
हा, हे संपूर्ण या ठिकाणी वाहून गेलेलं होतं. हे साधारणतः या ठिकाणी आता गेली 15 दिवस झालेले आहे. आमची दळणवळणाची साधनं ST असेल, मुक्कामी ST असेल, त्याच्यानंतर स्कूल बस असतील, वैयक्तिक वाहनं असतील, दळणवळणाचे संपूर्ण साधनं या ठिकाणी बंद झाली आहे. दळणवळण व्यवस्था विस्कळीत झाल्यामुळे या ठिकाणी साधारणतः 250-300 विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी बाहेर गावी जात असतात. तसेच विद्यार्थी, ग्रामस्थ बाजार करू, महिला संपूर्ण दोन्ही गावचे गंगापूर खुर्द असेल, आपटी असेल, बुद्रुक असेल, या पंचक्रोशीतील सर्व वाड्या वस्त्या आहेत. जाता येताना सर्वांना दळणवळणाचं साधन ठप्प झाल्यामुळे खूप त्रास, अतोनात त्रास सहन करावा लागत आहे.
त्यांचं नाव काय?
ज्या अभियंता आहेत या ठिकाणी ढापसे साहेब होते, ते गेल्याच महिन्यामध्ये या ठिकाणी साधारणतः मला रिटायर झालेले आहेत. त्यानंतर सचिन पाटील साहेब या ठिकाणी PMGSYचं काम पाहत आहेत. त्यांना या ठिकाणी फोनद्वारे किंवा पत्राद्वारे मी वारंवार जे सूचना मांडलेल्या आहेत, ज्या ठिकाणी मला या कामामध्ये म्हणजे कामामध्ये निष्कृतपणे दर्जा खालवलेला वाटतो त्या ठिकाणी मी ताबडतोब त्यांना लेखी फोनद्वारे, जिओ फोनद्वारे किंवा जिओ टॅगमध्ये फोटो काढून सुद्धा मी त्यांना प्रत्येक कामाची अपडेट दिलेली आहे.
त्यांनी त्यांनी काय उत्तर दिलं याच्यावरती?
तर त्याच्यानंतर मी त्यांना सांगतो, करून घेतो. याच्या पलीकडे त्यांनी 2-3 वेळा व्हिजिट पण दिल्या, त्यांनी पण या ठिकाणी येऊन सांगितलं, तरी पण परंतु सांगितल्यानंतरही ते त्यांची या ठिकाणी फेरे मारूनही पण त्यानंतर इथे तसा काही बदल झालेला दिसत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे, तर काय व्हायला पाहिजे?
आमचं म्हणणं एकच आहे का हा PMGSY CMGSY हा जो निधी आहे हा क्वचित गावांना येतो आणि कधीतरी येतो. आता हा जवळजवळ आमच्याकडे 20 वर्षानंतर या रस्त्याला निधी पडलेला आहे. त्याच्यामुळं 20 वर्षापूर्वी गाव संपूर्ण चिखलामध्ये, खड्ड्यामध्ये दळणवळण करत होतं. खूप त्रास झालेला आहे ग्रामस्थांना आणि पंचक्रोशीतील सर्व घटकांना. तर त्याच्यानंतर बऱ्याचशा वेळा एसटी सुविधा सुद्धा या ठिकाणी बंद झाली. दळणवळणाचे संपूर्ण दळणवळण या ठिकाणी विस्कळीत झालं. त्याच्यानंतर आता पहिल्यांदाच एवढा मोठा निधी आलेला आहे. आमचं म्हणणे आहे का काम व्यवस्थित झालं पाहिजे एस्टिमेटनुसार आणि सुंदर असं काम आणि क्वालिटीचं काम हो.
तुमचं थोडक्यात म्हणणं आहे की काम तो बरोबर करत नाहीये.
हो, काम एकतर स्लो गतीने चाललेलं आहे. कामामध्ये माती मिश्रित मुरुम असेल किंवा ड्रायव्हर्शन असेल. आता बघा बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहेत. मोऱ्या क्रॉसिंगची कामं चालू आहेत, कुठे ड्रायव्हर्शनचे पाटी नाही आहे, बॅरिगेट लावलेले नाही आहेत. असे अनेक ह्या ठिकाणी पावसामध्ये अपघात झालेत. आताही परवा एक मोटरसायकल स्वार आला, चिखल होता, चिखलातून डायरेक्ट मोरीमध्ये गेलेला आहे. आता तो YCMला ॲडमिट आहे.
थोडक्यात तुमच्या म्हणण्यात असं आलं की हा रस्ता त्यांनी एकतर खूप टाइम लावलाय वगैरे असं एक म्हणणं.
हो, दिरंगाई झालेली आहे. वापरल्या जर खडी मुरुम, माती मिश्रित वगैरे क्वालिटीचा वापर, दर्जा त्याचा खालवलेला वापरलेला आहे आणि काम एकदम संत गतीने चाललेलं आहे. त्याच्यामुळे याचा आतून सगळ्या ग्रामस्थांना पंचक्रोशीत याचा त्रास होत आहे.